दरम्यान Manikrao kokate यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोकाटेंचा तात्काळ राजीनामा घ्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
राज्याचा कृषी मंत्री Manikrao kokate यांना नाशिक न्यायालयाने चारशे वीस म्हणजे फसवणूक आणि चारशे पासष्ट म्हणजे फोर्जरी, कागदपत्रामध्ये फेरफार करणं, या गुन्ह्यामध्ये दोन वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. पन्नास हजारचा दंड लावलेला आहे. गुन्ह्यामध्ये दोषी असलेल्यालाच शिक्षा सुनावली जाते, म्हणजे ते दोषी ठरलेत तर महाराष्ट्राच्या कॅबिनेटमधील एक महत्त्वाच्या खात्याचा मंत्री तो जर दोषी सापडत असेल, त्याला जर न्यायालयाने दोषी ठरवून दोन वर्षाची कारावासाची शिक्षा दिली असेल तर माणिकराव कोकाटेंना या पदावर राहायची किंचितही अधिकार नाही. त्यांची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे की त्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा. आणि ह्या माणिकराव कोकाटेंनी जर राजीनामा दिला नाही तर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे प्रमुख म्हणून आणि माणिकराव कोकाटेंच्या पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांनी तत्काळ याचा राजीनामा घ्यावा.